तर मोठा फटका मराठवाड्याला बसलेला आहे. त्यासह इतरही अनेक भागात पुरामुळे मोठं नुकसान झालंय. धाराशिवच्या परंडामध्ये चिंचपूर बुद्रुक गावात पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली. अनेक घरांमध्ये पाणी शिरलंय. लोकांना त्यामुळे स्थलांतरित करण्यात येत आहे.
परांडा तालुक्यामधल्या चिंचपूर बुद्रुक या गावामध्ये रात्री पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली होती. आपण पाहतोय की जे पाणी सीना कोळेगावच्या पुढे दिशेनं जात आहे, त्या आपण पाहतोय की ओढ्याच्याच बाजूला असणाऱ्या घरांमध्ये हे पाणी जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती शिरलेलं पाहायला मिळतंय. दोघे जण या ठिकाणी संसार करतात, मात्र हा संसार आपण पाहतोय की पावसानं थेट आता उघड्यावरती आलेला पाहायला मिळतोय. आजोबा, वय काय आहे?
60-65 असं.
60-65. बर, काय पहिल्यांदाच पाऊस बघितलाय का?
पहिल्यांदाच पाऊस बघितला, कळतं असं मला, पहिल्यांदाच पाऊस असा बघितला मी.
बर, काय किती नुकसान झालंय?
नुकसानात ही काय अशी पडापडी झाली, बेलर वाहून गेली, बरंच सामान भांडी कुंडी वाहून गेली.
बर, घरात आपण पाहतोय की सगळं घरातलं साहित्य पूर्णपणे भिजलंय. पाठीमागच्या बाजूला घरातली भिंत जी आहे ती सुद्धा पडलेली आहे. आपण पाहतोय की आजोबांच्या इथून चौकटीतून आतमध्ये जाण्याचा जर प्रयत्न केला तर घरातला काहीच सगळं साहित्य राहिलेलं नाहीये. वयोवृद्धपणामध्ये डोळ्यातली जी स्वप्न आहे ते पाण्याबरोबर वाहून जाताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे हे संकट या आजी आजोबांवरती जे उडवलेलं आहे त्यांना या संकटातून लवकर लवकर बाहेर पडण्याची ताकद जी आहे ती लवकरात लवकर मिळो आणि आजी आजोबांना लवकरात लवकर मदत जी आहे ते राज्य शासनाकडून केली जाईल हीच अपेक्षा आपण व्यक्त करूया. कॅमेरा पर्सन अभिजित पिसेसोनी.